आमदार महेंद्र थोरवे साठ हजार मताधिक्याने निवडून येणार, पालकमंत्री श्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी व मनसे पक्षाला खिंडार. आमदार महेंद्र थोरवे यांचा जलवा कायम. आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता शिवसेना जाहीर मेळावा व पक्षप्रवेश सोहळा शिवतीर्थ हॉल, पोसरी, तालुका कर्जत या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी हनुमान शेठ पिंगळे, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अक्षय सोनू पिंगळे, माजी पंचायत समिती सदस्य, विश्वनाथ पाटील, माजी सभापती खालापूर पंचायत समिती, एच आर पाटील, माजी सभापती खालापूर पंचायत समिती, निखिल पाटील, युवासेना रायगड जिल्हा चिटणीस, महेश पाटील, शाखा प्रमुख खरिवली खालापूर, भाऊ बाळू पवार, सरपंच बीड ग्रामपंचायत खालापूर, सौ नम्रता राकेश कुर्णू पाटील, उपसरपंच बीड ग्रामपंचायत खालापूर, सौ लक्ष्मी हरिभाऊ पवार, सदस्य बीड ग्रामपंचायत खालापूर, सुनील दिसले व अक्षय दिसले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते, राकेश देशमुख, सरपंच नारंगी ग्रामपंचायत, उद्धव देशमुख, नारंगी ग्रामपंचायत, शेखर जांभळे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी रायगड, प्रवीण गायकवाड, शेकाप सामाजिक कार्यकर्ते, अरुण गायकवाड, अखिल कामगार संघटना समन्वयक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शशिराज जळगावकर हाळ, युवक तालुका उपाध्यक्ष, जितू सकपाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अशोक माराजगे, उद्धव बाळासाहेब ठाकरे उपतालुका प्रमुख, वासुदेव भोसले, खरवई, सौ शुभांगी संतोष हडप, उपतालुका प्रमुख महिला मनसे, कृष्णा घाडगे, नगरसेवक, अजय दिघे, उद्योजक आदी कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमप्रसंगी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री उदयजी सामंत यांनी उपस्थित सर्वांचे शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत केले. आमदार थोरवे हे जनसामान्याचे एक असामान्य नेतृत्व आहे, ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. कर्जत शहरात सर्वसामान्यांचा देव म्हणून विठुराया मानला जातो आणि ह्या विठुरायाची भव्य दिव्य मूर्ती देखील उभारण्याचं काम आमदार थोरवे यांनी केलेलं आहे. याच विठुरायाच्या रूपामध्ये कर्जत खालापूर मधील सर्वसामान्य लोक हे आमदार थोरवे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. महाराष्ट्र राज्यात रायगड जिल्हा हा माझा अभिमान आहे व त्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग व्यवसाय आणणे हे माझे कर्तव्य आहे आणि त्यासाठी आम्ही आमदार महेंद्र थोरवे यांच्या सोबत असून यावेळी आमदार महेंद्र थोरवे साठ हजार मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केला.
या कार्यक्रमाप्रसंगी महाड मतदारसंघाचे आमदार श्री भरत शेठ गोगावले व मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील आमदार थोरवे यांच्या विकासात्मक कार्याचे कौतुक केले व आपण निश्चितपणे चांगले कार्य करत आहात व सर्वांना सोबत घेऊन आपण पुढे गेले पाहिजेत अशा प्रकारची भावना व्यक्त केल्या. कर्जत खालापूर मतदारसंघात मुख्यमंत्री व पालकमंत्री व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मतदारसंघाच्या विकासासाठी उपलब्ध करून शकलो. महिला सशक्तीकरण व स्वावलंबी होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या सर्व निर्णयांचा लाभ आज माझ्या मतदारसंघातील सर्व महिला घेत आहेत, याचा मला अभिमान आहे. आज माझ्या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शिवदूत व बूथ प्रमुखांचा एक वेगळा संघटन निर्माण झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरी कर्जत खालापूर मतदारसंघातील माझ्या शिवसैनिकांच्या जोरावर जुन्या नवीन सहकाऱ्यांच्या साथीने शिवसेनेचाच भगवा फडकवला जाईल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी व्यक्त करत माझ्यावर विश्वास दाखवत विविध पक्षातील नेते व पदाधिकारी यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करणाऱ्यांचे आमदारांनी आभार मानत स्वागत केले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर शिल्पाताई देशमुख, शिवसेना रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय श्री संतोषजी भोईर, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व सर्व अंगीकृत संघटना, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ व कर्जत खालापूर तालुक्यातील तमाम महिला उपस्थित होत्या.